शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख माधव पावडे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड उत्तरच्या जनतेच्या सेवेसाठी मोफत रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आली आहे. या रुग्णवाहिकेचे लोकार्पण शुक्रवारी महानगर प्रमुख पप्पू जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. शिवसेना ठाकरे गटाचे नांदेड उत्तर तालुका प्रमुख गणेश शिंदे यांच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम राबवला जात आहे. नांदेड उत्तरमधील सर्व गावात जाऊन रुग्णांना सुविधा दिली जाणार आहेत. दरम्यान माधव पावडे यांच्या दीर्घायुष्यासाठी गणेश शिंदे यांच्या वतीने मरळक महादेव मंदिरात महाआरती देखील करण्यात आली. यावेळी उपजिल्हा संघटक चंद्रकांत भोसले, संतोष पावडे, प्रल्हाद पावडे, अभिजित भालके यांच्यासह शिवसैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. तालुका प्रमुख गणेश शिंदे यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे मान्यवरांकडून कौतुक करण्यात आले आहे.
शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र राज्याचे देशाचे नेते आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे, नांदेड शिवसेनेचे संपर्कप्रमुख आदरणीय बबनरावजी थोरात साहेब, नांदेड उत्तरचे जिल्हाप्रमुख आदरणीय माधवभाऊ पावडे यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवण्यात आलेला हा कार्यक्रम. सर्वांना माझा Jai Maharashtra. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या संकल्पनेतून मी नांदेड उत्तर विधानसभेत तालुका प्रमुख या नात्याने समाजासाठी काहीतरी देणं लागतं म्हणून आमचं ब्रीद वाक्य आहे आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे यांचं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या वाक्याप्रमाणे मी तालुका प्रमुख या नात्याने नांदेड उत्तर विधानसभेतील गरजवंत रुग्णांसाठी तत्पर सेवा देण्यात यावी, कोणालाही रुग्णांना त्रास होऊ नये याच्यासाठी मी स्वतः एका ॲम्ब्युलन्सची उपलब्ध करून दिली.
कुठे कुठे नांदेड उत्तरमध्ये?
नांदेड उत्तर विधानसभेमध्ये माझ्या 50 गाव आणि नांदेड शहर दोन्हीसाठी पण उपलब्ध राहील.
काय काय राहणार याच्या सुविधा?
सुविधा त्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्समध्ये सर्व सुविधा आहेत, जे ॲम्ब्युलन्समध्ये लागतात ICU वगैरे सगळं आहे.
मंदिरात दीर्घायुष्यासाठी पूजा बी केली होती.
आणि माधवभाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना उदंड आयुष्य लाभो. नांदेड उत्तर मतदारसंघात जनतेची सेवा करण्यासाठी माझे महादेव देव परमेश्वर त्यांना बळ देवो ही माझी इच्छा. आणि नांदेड उत्तर मतदारसंघातील जनतेची सेवा करण्यासाठी त्यांच्या हाती चांगलं कार्य घडो ही माझी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, Jai Maharashtra.
बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. उद्धव साहेब यांना Jai Maharashtra, आदित्यांना Jai Maharashtra. आज मरळक मंदिर, महादेवाच्या मंदिर येथे आमचे मित्र जिल्हाप्रमुख माधव पावडे यांच्या वाढदिवस निमित्त आज महाआरती व एक ज्येष्ठ शिवसैनिक लग्नाचा वाढदिवस आणि आमचे शिंदे तालुका प्रमुख आहेत, त्यांनी आज ॲम्ब्युलन्सची एक व्यवस्था केलेली आहे गावकऱ्यांना व नांदेडकरांना फ्री व्यवस्था व तसेच आमचे या कार्यक्रमासाठी नेताजीराव भोसले व गावकरी पूर्ण मंडळी हे उपस्थित होते. तरी माधवभाऊ यांना दीर्घ आयुष्य लागो म्हणून आम्ही आज अभिषेक व हे केलं. त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जय हिंद.